नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या वातावरणात 70 ते 90 दिवसात मण्याची साईज 5 mm आपण वाढू शकतो का 20 दिवसामध्ये, त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण 72 दिवसाच्या सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. या ठिकाणी जर तुम्ही साईज बघितली, साधारणतः 15 प्लस साईज आहे. अजून 15 ते 18 दिवस या मण्यामध्ये पाणी यायला उशीर आहे. मग याच दरम्यान ज्या शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, कोणाची तरी बऱ्याचशा शेतकऱ्यांची कंप्लेंट आहे की थंडी होते सर, आता हे 2-3 दिवस आपलं फेंगल चक्रीवादळामुळे गरमी त्या ठिकाणी होते, ढगाळ हवामान आहे. मग याच दरम्यान 12-13 mm साईज असलेले प्लॉट पाणी टचला किंवा पाणी 100% पर्यंत 20 mm पर्यंत जाऊ शकतात का? सुधाकर असेल, थॉम्सन असेल, इतरही गोल व्हरायटी असतील, त्यामध्ये आपण या 20-25 दिवसामध्ये कोणत्या 3 फवारण्या करून आपली साईज 4 ते 5 mm वाढू शकतो, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा. तत्पूर्वी 72 दिवसाच्या सुधाकर व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभे असलेला शेतकरी किंवा ज्यांच्या प्लॉटमध्ये आहे त्यांचं नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझं नाव पंकज बाळासाहेब जगताप, राहणार वावीठोशी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर,
9322417828.
आपल्याकडं कुठल्या कुठल्या व्हरायटी आहे,
माझ्याकडे सुधाकर आहे आणि SSNची व्हरायटी.
बर, काय अनुभव आला डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर?
डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यामुळं एकदम खर्च कमी येतो आणि प्लॉट पण एकदम चांगला म्हणला. आता हा माझा सुधाकरचा प्लॉट एकदम पावसामध्ये होता. मला गळ हां हो गळ कुजीची खूप समस्या होती, पण सरांच्या अमूल्य मार्गदर्शनामुळे माझा प्लॉट एकदम व्यवस्थित राहिला.
आता 72 दिवसाचा म्हणजे सगळ्यांना माहिती आहे 40 दिवसापूर्वी काय परिस्थिती होती. आज साईज काय वाटते तुम्हाला?
साईज खूप आहे, 15+ साईज आहे 72 दिवसाच्या.
आणि दुधी कलर, लस्टर वगैरे
हां, एकदम एकदम ओके.
आपण बघू शकतो. या बाजूला जर आपण इथं जर बघितलं, इथं आता हा 16च्या पट्टीत असेल, 16 mm ची साईज आहे.
हो.
इथं आपल्याला फक्त 4 mm साईज पाहिजे, अजून 20 हे 22 mm होणार आहे, तो काही विषय नाही.
हो.
पण ज्या शेतकऱ्यांना अडचणी आहे की 70-72 दिवसापासून उकड्या सनबर्निंग असेल, मिलीबगचा प्रादुर्भाव असेल, पानं पिवळी होत असतील, त्याचप्रमाणे साईज थांबल्यासारखी वाटत असेल, तर अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणत्या 3 फवारण्या महत्त्वाच्या असतील त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 70-72 दिवसाचा प्लॉट असेल, तुमचं कामकाज आटोपलं, ज्याला आपण म्हणतो थर्ड डीप झाली, कुठल्याही पद्धतीत पुश स्प्रे टाकू नका. मण्यात ज्यावेळेस 15-20% पाणी येईल त्यावेळेस एकरी SS machine मधून 12 ग्रॅम जीए, 1 litre big size, 1 litre agro kelp Phoenix हायटेकचं आणि 1 लिटर टेककेल असा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्या. नीट लक्षात घ्या, हा स्प्रे मी काय सांगितलं, ज्या वेळेस 15-20% मण्यात पाणी येईल तत्पूर्वी साईज थांबलेल्या शेतकऱ्यांसाठी 3-4 फवारण्या मी सांगतो. त्यामध्ये पहिली फवारणी 13-0-45 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम.
13-045 मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम 200 लिटरला. आणि त्याच दरम्यान भुरी रोगाचा प्रादुर्भाव आपल्याकडे होऊ नये म्हणून SS मशीनमधून एकरी 1 किलो पोटॅशियम बायकार्बोनेट आणि 1 किलो सल्फर असा चिमा मशीन किंवा SS मशीनमधून स्प्रे द्या. एखादा स्प्रे भुरी रोगासाठी तुम्ही त्या ठिकाणी जिवाग्रोचा आर्माचोरा एकरी 250 मिली असा एक स्प्रे देऊन घ्या. मिलीबगचा त्रास जाणवत असेल 70-75 दिवसापर्यंत एकरी 300 ग्रॅम डेंटासूप 5 किलो 13-045 डिटेक्शन येणार नाही याची 100% गॅरंटी व्हिडिओमधून मी देतो. परंतु 70-75 दिवसानंतर पुढे जाऊन 90-95 दिवसाला काय स्लरी द्यावा लागेल, ती स्लरी जर नाही दिली तर तुम्हाला याचं डिटेक्शन येईल, याची पण नोंद तुम्ही या व्हिडिओमधून घ्यायची. आता आपला व्हिडिओचा विषय आहे की साईज थांबली, 10-12 mm साईज आहे आणि हा डॉक्टर किसानचा मी सांगतोय की पुढच्या 20-25 दिवसामध्ये 5-6 mm साईज वाढेल. त्या साईजसाठी तुम्हाला 13-045 मॅग्नेशियम सल्फेटचा स्प्रे झाला, 2 ते 3 दिवस जाऊ द्या. 2-3 दिवसानंतर तुम्हाला फवारणी करायची आहे 200 लिटर पाण्यामधून, 200 लिटर पाण्यामधून सक्षम 500 मिली, ॲग्रोकेल 500 मिली असा एक स्प्रे घ्या. त्याच्यानंतर परत 2-4 दिवस जाऊ द्या, 2-4 दिवसामध्ये एखादा भुरी रोगाचा प्रादुर्भावाचा संदर्भामध्ये स्प्रे करून घ्या. त्यानंतर जमिनीच्या माध्यमातून 78, 80, 82 दिवसाला स्लरी देणं खूप महत्वाचं आहे. ती स्लरी असेल एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, 4 किलो गूळ अशी स्लरी देऊन घ्या. त्यानंतर फवारणी करायची परत एकदा जीए 2 ग्रॅम, विपुल 300 मिली, युरिया 200 ग्रॅम असा एक स्प्रे झाला. आता शेवटचा मण्यामध्ये पाणी यायला सुरुवात होईल त्यावेळेस शेवटचा एक भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून एक फवारणी करून घ्यायची. ती फवारणी अशी असेल की पोटॅशियम बायकार्बोनेट ATR नोझलचा वापर करा. 200 लिटरला 500 ग्रॅम पोटॅशियम बायकार्बोनेट, sulphur 100 gram. त्यानंतर मण्यामध्ये जसजसं पाणी यायला सुरुवात होईल, 20-25% पाणी आलं, जसं मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं SS machine चिमा मशीनच्या माध्यमातून एकरी 12 ग्रॅम जीए, 1 लिटर फिनिक्स हायटेकचं ॲग्रोकेल 12 ग्रॅम जीए, 1 लिटर बिग साईज, 1 लिटर टेकेल हा स्प्रे देऊन घ्या. थंडी वाढली, अचानक पाऊस आला, मणी एअर क्रॅक जाणार नाही, मण्याला चिरा पडणार नाही, खूप प्रामुख्याने चांगल्या साईज तुम्हाला त्या ठिकाणी येईल. आता शेवटच्या 20 दिवसामध्ये साईज तुम्ही मिळवली, साईज मिळवली, आता साईज मिळवली, वजन वाढवायचंय, त्यावेळेस 100% मण्यात पाणी आलं, SS मशीनचा स्प्रे झाला. त्यानंतर तुम्हाला 3 ते 4 दिवसाने स्लरी परत एकदा द्यायची. जी स्लरी तुम्ही पहिल्यांदा दिली त्या स्लरीनंतर 12-15 दिवसानंतर पुढची स्लरी द्यायची. एकरी परत एकदा 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलो तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे सल्फेट ऑफ पोटॅश, SOP 4 ते 5 किलो गुळ, 5 ते 8 किलो पर्यंत सोयाबीन पिठाचा भरडा, ही एकत्र 24 ते 48 तास भिजून व्यवस्थित वस्त्रगाळ करून घ्यायचा आणि ड्रिपच्या माध्यमातून सोडून घ्यायचं. त्यानंतर पेपर रॅपिंग करायची गरज नाही. डिसेंबर जानेवारीच्या मध्ये हार्वेस्टिंग होणाऱ्या प्लॉटला, म्हणजे जो आज प्लॉट, आज दिनांक हा व्हिडिओ घेतोय 4/12/2024 ला, हा प्लॉट पुढच्या 1 महिना 30 ते 35 दिवसात हार्वेस्टिंग होईल. मग या प्लॉटसाठी पेपर रॅपिंग करायची गरज नाहीये.
मग त्याच्यासाठी आपल्याला लस्टर चांगलं टिकून ठेवण्यासाठी काय फवारण्या केल्या पाहिजे? जो SS मशीनचा स्प्रे झाला त्यानंतर 5 दिवसानंतर तीन दिवसाच्या अंतराने 2 ते 3 फवारण्या करायच्या. त्यामध्ये शुगर स्टार 500 मिली, पोटॅशियम सोनाईट 1 किलो 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर 0-0-50 1 किलो, चिलिटेड मॅग्नेशियम 100 ग्रॅम, त्यानंतर वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम, जेणेकरून मण्यांना कुठेही तडे जाणार नाही, एअर क्रॅकिंग जाणार नाही, लस्टर टिकून राहील, शुगर यायला मदत होईल. स्लरी दिल्यानंतर 6 दिवस जाऊ द्या, शेवटचं ऍप्लिकेशन द्या, एकरी 1 लिटर शुगर स्टार 5 किलो PMS शेवटचं ऍप्लिकेशन देऊन घ्या. शुगर चेक करा, 13-14 असेल ऍप्लिकेशन दिल्यानंतर 5व्या दिवशी तुम्हाला 16, 17, 18 शुगर थंडी असेल तरी मिळेल. मग या सगळ्या गोष्टी आणि 5 mm साईज वाढवताना या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि ही गोष्ट सांगण्यासाठी की बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड होती की 70-80 दिवसाचे प्लॉट आहे, 60, 65, 70, 75, 80 दिवसाचे प्लॉट, साईज जागेवर थांबली, त्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्वाचा होता. पंकजजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो, SSN variety असेल, सुधाकर व्हरायटी असेल, टोमॅटोमध्ये तुम्ही मार्गदर्शन घेतलं, एकंदरीत डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतल्यानंतर शेतकऱ्याच्या शेतीमध्ये किंवा वैयक्तिक तुमच्या शेतीमध्ये जो फायदा झाला, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नक्कीच 100% फायदा होतो सर. आता मी तुम्हाला डॉक्टर किसानला 5 वर्षापासून ओळखतो, तर खूप बेनिफिट आहे. तर खर्च कमी येतो आणि खूप फायदा होतो. आता माझ्या या प्लॉटवर अजून मी चिमणी स्प्रे घेतलेला नाही, तरी कुठं भुरी वगैरे कुठं दिसते का तुम्हाला?
ओके, नाही दिसली, मी तर बघितलं.
कुठंच नाही दिसत. आणि कॅनोपी, हां, पेपर रॅपिंग सुद्धा करावं लागणार नाही मला आता.
कच्चं कॅनोपी, पेपर रॅपिंगचा 30,000 खर्च तुमचा जागेवर वाचलेला आहे. आणि साईज पण तुमचा अजून मण्यात पाणी आल्यानंतर मी जे सांगितलं ते तुम्ही करणारच आहे.
हो,
इतर शेतकऱ्यांसाठी ते सांगण्याचं तात्पर्य होतं की अजून साईज काही नाही झालं तरी 20 ते 22 mm साईज होईल.
22 mm आणि पाणी उतरल्यावर साईज होणारच होती पूर्ण.
हो हो होतीच. आणि मित्रांनो, याच प्लॉटमध्ये याच पंकज जगताप सोबत ज्यावेळेस आज 72 दिवसाचा प्लॉट आहे, दिनांक लक्षात ठेवा 4/12, 5/1/2025 ते 8/1/2025 ला याच प्लॉटमध्ये 15 mm साईज कशी 20 ते 22 mm झाली, कशा पद्धतीने लस्टर मिळाला, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी दिल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.